Hello everyone, welcome to Deepa's kitchen. आज मी बनवणार आहे डोसा. तर खरंच खूप सिंपल आणि खूप टेस्टी लागणारी अशी ही रेसिपी आहे आणि ज्याला आपलं वजन कमी करायचं आहे तर त्याच्यासाठी ही उपयुक्त असणारी ही अशी रेसिपी आहे. तर व्हिडिओ जो आहे तर तो शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे मी पहिले काय केलं आहे की रात्रीच मूंग भिजू घातले होते. जसं सगळं स्वयंपाक, जेवण, भांडे सगळं आवरल्याच्या नंतर मी मूंग रात्री भिजू घातले होते. साधारण अकरा साडे अकरा झाले होतं मला, तर तेव्हाच मी भिजू घातले होते आणि सकाळपर्यंत छान असे मस्त ते फुलून असे मोठे मोठे झालेत बघा, भिजून असे मोठी साईज झाली आहे त्याची. तर इथे मी अंदाजीच घेतले होते मूंग, जर तुम्हाला मोजून घ्यायचे असेल वाटीभर तर ते पण घेतलं तरी चालेल, पण इथे मी अंदाजीच टाकले होते. ज जितके बनवायचे आपल्याला डोसे त्या प्रमाणात तुम्ही इथे मूंग रात्रीच भिजू घालून ठेवायचे. तर त्याच्यामध्येच मी इथे काय केलंय, जिरं टाकलंय आणि छोटंसं अद्रकचं बाईट टाकलंय. जर तुम्हाला फक्त डोसेच खायचे असेल तर तुम्ही याच्यामध्ये लसण, परत हिरवी मिरची आणि इथे हिरवी मिरची टाकायची, चवीनुसार टाकायची आणि त्याच्यानंतर कोथिंबीर टाकायची. तर प्लेन असे डोसे पण तुम्ही मस्त खाऊ शकता. तर पण इथे मी त्याच्यासोबत आलूची चटणी आणि परत नारळाची चटणी अशी बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी इथे फक्त जिरं आणि अद्रकचं छोटासा बाईट त्याच्यामध्ये टाकलाय. तर इथे काय करायचे, पहिले तर मिक्सरमधून काढून घ्यायचे. मिक्सरमधून काढल्याच्या नंतर हलकंसं ते एकदम तर बारीक होणार नाही बिना पाण्याशिवाय, तर थोडंसं पाणी त्याच्यामध्ये टाकायचं आणि मिक्सरमधून एकदम अशी फाईन त्याची पेस्ट काढायची आहे, म्हणजे कुठेही त्याचा मुंगाचा दाणा वगैरे नसला पाहिजे. तर इथपर्यंत आपल्याला काढून घ्यायचे आहे मिक्सरमधून. तुम्ही बघू शकता किती एकदम फाईन पेस्ट, एकदम स्मूथ असं बॅटर निघालंय बघा मिक्सरमधून. तर छान आपल्याला त्याच प्रमाणामध्ये मिक्सरमधून काढून घ्यायचे. आणि इथे काय करायचंय की तुम्ही, मी तुम्हाला दाखवतेच समोर त्याची कन्सिस्टन्सी आपल्याला कशी ठेवायची आहे. तर मिक्सरमध्येच थोडंसं पाणी टाकलं मी, त्यालाच विसळून घेतलं आणि त्याच्यामध्येच म्हणजे अर्धा ग्लास इथे पाणी टाकलंय मी त्याला मिक्सरमध्येच, आणि मिक्सरमधलं पाणी त्याच्यामध्ये सा मिश्रणमध्ये टाकलंय. त्याच्यानंतर काय करायचं, मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं. तर इथे तुम्ही थोडंसं म्हणजे चवीपुरतं आपल्याला त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. तर इथे मी दोन टीस्पून इथे मीठ टाकलं आहे आणि चांगलं त्याला मिक्स करून थोडंसं पाणी टाकून त्याला साईडने ठेवून दिलं आहे. तर एकदम असं मस्त स्मूथ बॅटर तयार होऊन गेलं आहे आपलं. तर मी साईडने ठेवून दिलं आहे. त्याच्यानंतर मस्त असे थोडेसे शेंगदाणे फ्राय केले. तर त्याच्यानंतर छोटंसं मिक्सरमध्ये अद्रकचा तुकडा टाकला आहे आणि मिरच्या टाकल्या आहेत चार हिरव्या आणि त्याच्यानंतर ओलं नारळ टाकलं आहे थोडंसं. त्याच्यानंतर शेंगदाणे जे आपण फ्राय करून ठेवले होते ते मी त्याच्यामध्ये टाकले. लसणाच्या पाकळ्या टाकल्या चार ते पाच. त्याच्यानंतर कोथिंबीर टाकली इथे थोडीशी आणि त्याच्यानंतर अर्धा टोमॅटो टाकलाय. तर हे सगळं मिश्रण जे आहे तर आपल्याला चांगलं मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर हे पण मिश्रण जे आहे तर ते हे जास्त बारीक पाण्याशिवाय तर होणार नाही. तर याला थोडंसं त्याच्यामध्ये मिक्सरमध्ये पाणी टाकायचे आणि चांगलं बारीक त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर बघू शकता किती छान असं मस्त जी चटणी आहे तर ती बनवून तयार झाली आहे. त्याच्यानंतर इथे मी तडका देणार आहे. जर तुम्ही तुमच्या वेट लॉससाठी जर का बनवत असेल तर याला तडका नाही दिला तरी चालेल. जर तुम्हाला ऑइल फ्री खायचं असेल तर मी डोसा पण सांगतेच तुम्हाला ऑइल फ्री कसा बनवायचा, आणि चटणी पण इथे जी आहे तर तुम्ही तडका नाही दिला तरी पण खूप टेस्टी लागते बघा. तर इथे चटणी जी आहे तर याला मी तडका तर देणार आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलंय. पाणी टाकल्याच्या नंतर तुम्हाला जशी चटणी आवडती त्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये पाणी टाकू शकता. आणि चवीपुरतं मीठ टाकलंय. चवीपुरतं मीठ टाकल्याच्या नंतर त्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय. आणि तडक्यासाठी इथे मी मोहरी म्हणजे तेल टाकलंय पहिले, त्याच्यानंतर मोहरी, जिरे आणि इथे उडदाची डाळ टाकली आहे एक चम्मच. उडदाची डाळ ही व्हाईटवालीच आहे, तर बिना छिलक्याची आहे, खूप टेस्टी लागते बघा चटणीमध्ये. त्याच्यानंतर सात आठ पानं आपल्याला इथे कढीपत्त्याचे टाकायचे आणि लाल मिरची टाकायची. छान त्याला फ्राय होऊ द्यायचे. फ्राय
फ्राय झाल्याच्या नंतर आपल्याला जो तडका आहे तर तो चटणीमध्ये ॲड करायचा आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बघू शकता चटणी जी आहे तर सिंपल अशी मस्त तयार झाली आहे. तर त्याच्यानंतर इथे मी आलूची चटणी बनवणार आहे. तर आलूची चटणी बनवण्यासाठी इथे मी मीडियम साईजचा एक कांदा घेतला आहे, टोमॅटो घेतला एक मीडियम साईजचं आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. चांगलं त्याला सगळ्याला जे कांदा आहे त्याला बारीक करून घेतलं आहे. त्याच्यानंतर टोमॅटोला पण बारीक केलं आहे आणि कोथिंबीरला पण चांगलं बारीक चिरून घेतलं आहे. त्याच्यानंतर एका पॅनमध्ये इथे थोडंसं तेल टाकलं आहे. तेल टाकल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मोहरी टाकली आहे, जिरं टाकलं आहे. मोहरीला चांगलं फुटू द्यायचं आहे, कारण की मोहरी फुटली नाही ना तर थोडंसं कडसरपणा येतो बघा. तर मोहरी फुटल्याच्या नंतर मी त्याच्यामध्ये थोडंसं कढीपत्ता टाकलाय. कढीपत्ता चांगला फ्राय होऊ द्यायचा आहे. फ्राय झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये जे आपण कांदा कापून ठेवला होता तो त्याच्यामध्ये टाकायचे आणि कांदा लालसर झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये थोडंसं टोमॅटो ॲड करायचे, म्हणजे जे चिरलेलं टोमॅटो आहे ते त्याच्यामध्ये ॲड करायचे. आणि त्याच्यानंतर इथे मी टोमॅटो चांगलं परतून घेतलंय. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं हळद टाकली आहे, मिरची पावडर टाकली आहे चवीनुसार आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मीठ टाकलंय. मीठ याच्यासाठी की जे टोमॅटो आहे तर ते चांगलं असं सॉफ्ट होतं आणि लवकर सॉफ्ट होतं. चांगलं परतून घ्यायचंय, मसाल्यांना पण मिरची पावडरला चांगलं परतून घ्यायचंय. परतल्यानंतर टोमॅटोला चांगलं सॉफ्ट करायचंय आणि जे आलू मी शिजवून घेतले होते त्याचे पण छान छिलके एका साईडनं काढले, त्याला खिसून घेतलंय. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ॲड केलंय. म्हणजे असं नॉर्मली पण खिसून घेतलं तरी चालेल, पण इथे चांगलं मी एका छोटे म्हणजे अद्रक खिसायची खिसणी असती ना तर त्याने छान खिसून घेतलंय, चांगलं परतून घेतलंय. परतल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी चिरलेली कोथिंबीर होती ती त्याच्यामध्ये टाकली आहे आणि परत त्याला चांगलं मिक्स करून घेतलंय. मिक्स केल्याच्या नंतर त्याला गॅस बंद करायचा आहे आणि साईडने ठेवून द्यायचं आहे.
त्याच्यानंतर इथे मी काय केलंय, जे आपण मुंगाच्या मुंगाचं जे मिश्रण बनवून ठेवलं होतं, डोशाचं मिश्रण जे बनवून ठेवलं होतं ते घ्यायचं आहे आणि चांगलं त्याला परत मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे ज्याच्यावर तुम्ही डोसा बनवतो बनवतात ना, जो आपण डाळ तांदूळाचा जो डोसा बनवतो सेम तोच तवा घ्यायचा आहे. आणि नॉनस्टिक तवा घेतला तर अजूनच चांगलं आहे की लवकर निघेन. तर इथे माझ्याकडे नॉनस्टिक तवा होता तर तो घेतला आहे. तव्याला चांगलं तापू द्यायचं आहे, कडक तापू द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर जे मिश्रण आहे तर ते त्याच्यावर टाकायचे, थोडं थोडं करून टाकायचे आणि एकाच ज्या समोरच्या डायरेक्शननी त्याला फिरवून घ्यायचे. तर इथे जो डोसा आहे तर तुम्हाला नॉर्मल बनवायचा असेल, बिना तेलाचा बनवायचा असेल तर मी समोर पण एक डोसा तुम्हाला बनवून दाखवून दाखवतीये. तर इथे मी थोडंसं डोशाला आहे ना तेल लावलं आहे. तेल याच्यासाठी की छान असा तो क्रिस्पी होतो. आणि जे मिश्रण आहे आलूचं, आलूची चटणी आहे तर ती त्याच्यावर टाकली आहे. खूप छान लागतं बघा आलूच्या चटणीसोबत हा डोसा. आणि जी नारळाची चटणी आहे तर ती पण मी इथे त्याच्यासोबत घेतली आहे. दोन्ही पण सगळं कॉम्बिनेशन एकदम टेस्टी लागतं बघा. त्याच्यानंतर इथे मी तुम्हाला बिना तेलाचा डोसा बनवून दाखवतीये. तर एक चम्मच मिश्रण घेतलंय, चांगलं त्याला पांगून घ्यायचे आणि कमी गॅसवर त्याला त्या डोशाला होऊ द्यायचे. एकदम असा क्रिस्पी डोसा बनतो. पण हा जो मुंगाचा डोसा असतो ना तर हा जास्त वेळ क्रिस्पी राहत नाही, कमीत कमी दोन ते तीन मिनिटं चांगला क्रिस्पी राहतो, नंतर तो हवा लागली की थोडा सॉफ्ट व्हायला लागतो. तर इथे जेव्हा डोसा बनवत असेल तर तेव्हा तुम्ही बनवताना गरम गरमच डोसा बनवा, कारण की तो इझिली म्हणजे चांगला असा क्रिस्पी राहतो, नंतर तो सॉफ्ट होतो. तर इथे मी बिना तेलाचा पण डोसा तुम्हाला बनवून दाखवला आहे. तर छान म्हणतो, बिना तेलाचा पण डोसा मस्त असा बनतो, कुरकुरीत लागतो बघा. त्याच्यानंतर इथे मी मसाला डोसा पण बनवला आहे. खरंच खूप टेस्टी आहे रेसिपी, तर तुम्ही नक्की ट्राय करा. स्वस्थ रहा.